सगळ्या सामाजिक असामाजिक शांतता अशांततापासून अलिप्त राहिलेलं, मात्र मनाला वाटेल तेवढा भ्रष्टाचार करणारा अधिकारी किंवा ऑफिस कुठलं म्हटलं तर हे जीएसटी भवन म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. कारण फक्त मलिदा लाटायचा उद्योग जर केला जात असेल तर तो वस्तू व सेवा कर भवनामध्ये केला जातो, हे काल परवाच्या कारवाईवरून अधोरेखित झालेलं आहे. इथला कर्मचारी वर्ग हा मस्तीत आणि माजात आहे हे स्पष्ट झालेलं आहे, कारण यांना जाब विचारणारा कुणीही नाही. वस्तू आणि सेवा कर भवन म्हटलं की सर्वसामान्य माणूस किंवा सर्वसामान्य कार्यकर्ता इकडं दुर्लक्ष करतो. याच गोष्टीचा गैरफायदा घेऊन मनमानी पद्धतीनं चाललेला कारभार म्हणजे वस्तू व सेवा कर भवन, जीएसटी भवन. दोन दिवसापूर्वी अँटी करप्शन ब्युरोनं या कार्यालयामधल्या दोन अधिकाऱ्यांवरती कारवाई केली लाच घेताना. म्हणजे सरकारी पगार असताना सुद्धा या भाडखावांना बाहेरचा मलिदा कसा घ्यायचा, ह्यांना भस्म्या रोग झालेला आहे. जीएसटीच्या नावाखाली स्वतःची सेटिंग करण्याची जी यांची पद्धत आहे ही दोन दिवसापूर्वी अँटी करप्शन ब्युरोनं चव्हाट्यावर आणली आणि इथल्या दोन अधिकाऱ्यांना अँटी करप्शन ब्युरोनं वीस हजाराच्या प्रकरणी जा सापळ्यात पकडले गेले. याच्यामध्ये अक्षय मोहन फडतरे नावाचा सातारा जिल्ह्यातलाच एक कर्मचारी आहे. हा अक्षय मोहन फडतरे याची जर पाठीमागची हिस्ट्री बघितली तर हा अक्षय मोहन फडतरे अक्षरशः लिंग पिसाट आहे. स्त्रियांच्या प्रती प्रचंड चुकीची भावना आणि वर्तन करणारा हा अक्षय मोहन फडतरे कुठल्याही अनोळखी महिलेचं दुर्लक्ष असलं की तिचा फोटो काढणं, तिचा व्हिडिओ काढणं, लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करणं. मला वाटतं तीन चार महिन्यापूर्वी सातारा तालुका पोलीस चौकीला त्याच्या विरोधात तीनशे चोपन्नचा गुन्हा दाखल आहे. प्रत्येक वेळेला ह्याने अशा काहीतरी उलटे सुलटे उद्योगधंदे करायचे आणि कारवाई व्हायची वेळ आली की मग कुठल्या राजकीय पुढाऱ्याला मध्यस्थी घाल, कुठल्या अधिकाऱ्याला मध्यस्थी घाल, पैसाच दे आणि ही प्रकरण मिटवायचा यांनी प्रयत्न नेहमीच करत आला आहे. तालुका पोलीस चौकीला त्याच्यावरती तीनशे चोपन्नचा गुन्हा दाखल झाल्यानंतर जो बॉन्ड द्यायचा असतो किंवा प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन असते तहसील कार्यालयातली, त्या तहसीलदार कार्यालयातल्या प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनमधनं मला वगळावं म्हणून यांना अर्ज दिला होता. म्हणजे हा सरकारी नोकरदार आहे म्हणून याला वेगळा कायदा आणि जो सरकारी नोकरदार नाही त्याला वेगळा कायदा, कदाचित याला असं वाटत असावं. मात्र सिटी पोलीस चौकीचे पी आय तांबे यांनी योग्य पद्धतीनं का कामाचा आणि कायद्याचा बडगा उभारलेला आहे.
तो कुठं दोन तीन महिने होतात ना होतात त्यात या अक्षय मोहन फडतरे लिंग पिसाट या कर्मचाऱ्याला अँटी करप्शन ब्युरोनं वीस हजाराच्या लाच प्रकरणी त्याच्यावरती कारवाई केलेली आहे. आज आम्ही सहाय्यक आयुक्त वस्तू व सेवा कर विभागात इथं सहाय्यक आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. आज आयुक्त रजेवर आहेत, मात्र ठाणेकर मॅडम आहेत, त्यांना आम्ही निवेदन दिलेलं, निवेदनाची कॉपी देऊन मागणी केलेली आहे की हा अक्षय मोहन फडतरे नामक नालायक माणसावरती कडक कारवाई झाली पाहिजे. तुमच्या ऑफिसकडून सुद्धा सेवा शिस्त व अपीलनुसार त्याच्यावरती कारवाई होणं अपेक्षित आहे. त्याला सेवेतून बडतर्फ करणं गरजेचं आहे, कारण हे असले नालायक अधिकारी कर्मचारी हे स्लीपर सेल सारखं सर्वसामान्य लोकांना कुरतडत असतात, खात असतात. ह्यांना भस्म्या रोग झालेला, यांचं पोट कधीच भरत नाही आणि अँटी करप्शन ब्युरोची कारवाई झाल्यामुळे यांचा नालायकपणा चव्हाट्यावर आलेला आहे. हा फक्त एकटा अक्षय मोहन फडतरे नाही, तर या ऑफिसमध्ये असे किती कर्मचारी आहेत जे टेबला खालून आणि टेबलावरनं खुलेआमपणे लाच घेत आहेत. आमचा तर आरोप आहे की हे वस्तू व सेवा कर विभाग अख्खं कार्यालय भ्रष्टाचारानं बरबाटलेलं आहे. यांच्या बोलण्यातला माज आणि मस्ती बघितली तर यांना आर पी I स्टाईलनं जाग्यावरती ताळेवरती आणणं गरजेचं आहे. भविष्याच्या कार्यकाळात या कार्यालयातल्या एखाद्या कर्मचाऱ्याने जर आर पी I पदाधिकाऱ्याबरोबर माजल मस्ती केली, त्याला नागडा करून ठोकायचा, हे आर पी आयच्या कार्यकर्त्यांना माझ्या सूचना आहेत. मग तो कितीही मोठा अधिकारी असू द्या, कारण वस्तू व सेवा कर भवन हे त्यांच्या बापाची खाजगी जागीरदारी नाही. हे सर्वसामान्य लोकांच्या करातून, तुमच्या आमच्या करातून हे भाडे पगार घेत असतात आणि तरी ह्यांना पैसा कमी पडतोय. बायका पोरांना डागडागिनं करायचे, थ्री स्टार जीवन जगायचे, म्हणून हे हरामखोर खुलेआमपणे भ्रष्टाचार करत आहेत. या मोहन अक्षय मोहन फडतरे नामक या नालायक कर्मचाऱ्याला जर या ऑफिसमध्ये कामावरती घेतला तर माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली सातारा जिल्ह्याची संपूर्ण आर पी I त्याच्या तोंडाला काळं फासून त्याची नग्न धिंड काढली जाईल, याची खबरदारी याची नोंद या ऑफिसच्या सहाय्यक आयुक्तांना घ्यावी. हा इशारा देण्यासाठी आर पी आयचे पदाधिकारी या ठिकाणी जमले आहे, याची नोंद घ्यावी. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.